नमस्कार. आज 8 ऑगस्ट दुपारनंतर राज्यात पावसाचा जोर वाढणार. चला सविस्तर हवामानाचा आढावा घेऊया. सध्या राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय होताना दिसत आहे, पण पावसाचा जोर काहीसा मंदावला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज राज्यात ठिकठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी जोरदार सरींचा इशारा देण्यात आला आहे. भारतीय हवामान विभागाच्या ताज्या अहवालानुसार मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा सध्या अमृतसर, चंदीगड, डेहराडून, गोरखपूर ते अरुणाचल प्रदेशच्या हिमालयाच्या पायथ्यापर्यंत विस्तारलेला आहे. याशिवाय दक्षिण मध्य महाराष्ट्रात समुद्रसपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे, जी पावसाला पोषक ठरत आहे. यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, तर मराठवाड्यात पाऊस मध्यम राहील. आता पाहूया कोणत्या जिल्ह्यात दिवसभरात पावसाची स्थिती कशी असेल. कोकण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि ठाणे येथे आज मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईतही ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि अहिल्यानगर येथे मध्यम पाऊस, तर काही ठिकाणी विजांसह जोरदार सरी बरसण्याची शक्यता आहे. नाशिक आणि जळगावमध्ये हलका पाऊस राहील. विदर्भ, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर येथे जोरदार पाऊस आणि विजांचा कडकडाट अपेक्षित आहे. हवामान खात्याने या भागात येलो अलर्ट जारी केला आहे. मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव येथे हलका पाऊस किंवा तुरळक सरींची शक्यता आहे. येथे पावसाचा जोर कमी राहील. उत्तर महाराष्ट्र, धुळे, नंदुरबार येथे हलका पाऊस आणि ढगाळ वातावरण राहील. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.